नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत VHNSC ही मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये कोणत्या विषय टॉपिक्स बोलले जातात तर आपण त्याबद्दल बघणार आहोत. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन माहिती बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण बघणार आहोत ती VHNSCची मीटिंग्स आहे, त्याबद्दल टॉपिक्स बघणार आहोत. सर्वप्रथम आपण VHNSC जे मराठीमध्ये ह्याला काय म्हणतात आपण ते बघूया. मराठीमध्ये ग्राम आरोग्य, पोषण व स्वच्छता समिती असे याला म्हणतात आणि ह्याचा फुल फॉर्म आहे इंग्लिशमध्ये VillageHealthNutritionSanitation Committee. तर आपण कुठे पण गेलो तरी आपल्याला ह्याचा मराठीत फुल फॉर्म विचारला जातो आणि इंग्लिशमध्ये पण विचारला जातो. तर तुम्ही नक्की हे महत्त्वाचं आहे ते नोट्समध्ये लिहून घ्या. ज्या नवीन आशा आहेत त्यांच्यासाठी हा खूप उपयुक्त व्हिडिओ आहे. ज्यांना मीटिंग्स कशा घ्यायच्या, कोणकोणती माहिती त्यात द्यायची असते त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आशा सेविका ही गाव आणि आरोग्य यंत्रणा यांच्यातील दुवा आहे. म्हणूनच VHNSC meeting घेणे आशासाठी खूप महत्त्वाचे आणि आवश्यक काम आहे. VHNSC meetings topic मुद्दे. तर सर्वप्रथम आरोग्यविषयक टॉपिक्स म्हणजे आरोग्य विषयावर आपण कोणकोणते टॉपिक्स घेऊ शकतो. पहिलं आहे गर्भवती महिलांची नोंदणी व नियमित तपासणी करणे, त्यावर आपण लिहू शकतो माहिती. आणि दुसरं आहे सुरक्षित व संस्थात्मक प्रसूतीचे महत्त्व सांगणे. तिसरा टॉपिक आहे माता मृत्यू व बालमृत्यू प्रतिबंध करणे. चौथा आहे नियमित लसीकरण. पाचवं संसर्गजन्य आजार, डेंग्यू, मलेरिया, TB यासारख्या आजारांवर सुद्धा आपण माहिती देऊ शकतो. 6 असंसर्गजन्य आजार, रक्तदाब, मधुमेह या समस्या VHNC मीटिंगमध्ये मांडण्याची जबाबदारी आशाची असते. दुसरा मुद्दा आहे माता व बाल आरोग्य, म्हणजे माता किंवा आपण बालकांबद्दल सांगू शकतो माहिती. पहिलं नवजात शिशु काळजी HBNC. दुसरं 6 महिने फक्त स्तनपान.
तिसरं, 6 महिन्यानंतर पूरक आहार, आपल्याला ह्यावर पण माहिती देऊ शकतो आपण. चौथं, कमी वजन ऑब्लिक कुपोषित बालके म्हणजे सॅम आणि मॅम बालके. पाचवं, बालकांची वाढ तपासणी. पुढचा मुद्दा आहे पोषण विषयक टॉपिक्स. पोषण विषयक म्हणजे पहिला मुद्दा, गरोदर व स्तनदा मातांना संतुलित आहार. त्यांना आहार कसा घ्यायचा आहे, ज्या नवीन माता आहे त्यांना काही माहिती नसतं तर आपण त्यांना माहिती देऊ शकतो की आहार कसा घ्यायचा. दुसरं, किशोरी मुलींचे पोषण व ॲनिमिया प्रतिबंध करणे. रक्तवाढीचं प्रमाण कमी असतं म्हणजे ही भाजी खाणार नाही मी किंवा मुळ्याची भाजी खाणार नाही असे किशोरी वयीत मुलींचे प्रमाण असते. परत त्यांना ते पिरियड्समध्ये जे रक्त कमी येतं म्हणजे आपण त्यांना गोळ्या आहेत त्या रक्तवाढीच्या आपण देतो. त्याचबरोबर अजून आहार कोणता घ्यायचा आहे ह्याबद्दल आपण त्यांना सांगू शकतो. आणि तिसरं आहे पोषण_अभियान. पोषण_अभियान म्हणजे आपण हा आपल्या कार्यक्षेत्रात सुद्धा आपण मीटिंग्स घेतो की पोषण म्हणजे आपल्याला आहार कसा घ्यायचा आहे, त्यात कोणकोणत्या प्रकारचं व्हेजिटेबल्स असतात, खूप काही माहिती असते याच्यात. मी तुम्हाला ह्या प्रत्येक टॉपिक्सवर डिटेलमध्ये आपण VHNCची मीटिंगमध्ये कोणकोणती टॉपिक्सवर कोणकोणत्या प्रकारची माहिती द्यायची आहे तर तुम्हाला याबद्दल मी व्हिडिओ बनवणार, महिन्याला बद्दल डिटेल्स माहिती मिळेल. पुढे आपण बघूया. चौथं आहे अंगणवाडी आहार व THR. पाचवं, कुपोषण प्रतिबंध उपाय. कुपोषणाबद्दल आपण माहिती देऊ शकतो, कुपोषण होऊ नये म्हणून. पुढचा मुद्दा आहे स्वच्छता व पर्यावरण. स्वच्छतेमध्ये पहिला टॉपिक्स स्वच्छ पिण्याचे पाणी. स्वच्छ पाणी पिण्याचे फायदे, परत अजून आपण पाणी उकळवून पिण्याचे फायदे, आपण ह्याबद्दल एक टॉपिक्स बोलू शकतो. पुढचा आहे दुसरं, शौचालयाचा वापर व ODF गाव. ODF म्हणजे ओपन डिफेकेशन फ्री, उघड्यावर शौचमुक्त गाव, स्वच्छ व निरोगी गाव. म्हणजे ODFचं मराठीमध्ये उघड्यावर स्वच्छ गाव, स्वच्छ व निरोगी गाव मराठीमध्ये असं बोलू शकतो.
तिसरं आहे घन व द्रव्य कचरा व्यवस्थापन. जसे ओला कचरा कुठल्या डब्यामध्ये टाकायचा, परत सुका कचरा कुठल्या याच्यामध्ये टाकायचा. आपण आपल्या इथे सोयी करायला हवी आहे, गावामध्ये कशा प्रकारचं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला त्यापासून मच्छर तयार होणार नाही किंवा आपण असं अजून खूप माहिती बोलू शकतो. चौथं, डास व कीटक नियंत्रण. आता डास तर आपल्याला पावसाळ्यामध्ये जे पाणी साचतं त्यामध्येच अंडे तयार करतात आणि निर्माण करतात. मग आपण त्यावर फवारणी करायची आहे का कसं, कोणत्या प्रकारचं काय करायला हवं आहे त्याबद्दल आपण माहिती देऊ शकतो. पाचवा आहे गावातील स्वच्छता मोहीम. गावात स्वच्छता असणे, आपल्या घराजवळील जो कचरा आहे तो आपण त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. म्हणजे आपल्या गाव आहे ते स्वच्छता मुक्त मोहीम राबवतो, म्हणजेच आपल्या आजूबाजूचा कचरा आहे तो आपण लांब त्याची विल्हेवाट लावतो. थोडक्यात तुम्हाला मी सांगते, ह्यावर आपण एखादा टॉपिक्सवर आपण खूप माहिती गोळा करू शकतो, बोलू शकतो. तर पुढचा मुद्दा बघूया आपण, कुटुंब कल्याण. ज्या योजना आहेत कुटुंब कल्याण, त्या आपण त्यांना माहिती करून द्यायची आहे. पहिला, कुटुंब नियोजन साधने. कुटुंब नियोजनासाठी जी साधने आहेत, आपण फॉर एक्झाम्पलसाठी अंतराचं इंजेक्शन आहे, कंडोम आहे, अजून खूप काही आहेत, आपण त्या माहिती सांगू शकतो त्यावर. दुसरं आहे दोन मुलांमध्ये अंतर ठेवण्याचे फायदे. दोन मुलांमध्ये अंतर ठेवण्यासाठी आपल्याला त्यांना समजावून सांगायचं आहे की जर तुम्ही एका बाळाकडे पूर्णपणे लक्ष दिले तर त्याला कुपोषण येणार नाही, मगच तुम्ही त्या 2 वर्षाच्या अंतराने दुसरं बाळ ठेवलं पाहिजे, ह्यासुद्धा आपण माहिती त्यांना देऊ शकतो. तिसरं आहे महिला व पुरुष नसबंदी माहिती. काही खेड्यावर असं आहे की महिलांनी किंवा पुरुषांनी नसबंदी केल्यानंतर आपल्याला रिलेशन करण्यात अडचण येते, आजार होईल, खूप काही गोष्टी भीती निर्माण करतात, तर त्या आपल्याला त्यांना समजावून सांगायच्या आहेत. आपल्या ग्रामीण भागात ह्या जास्त चालल्या जातात. आणि हे चौथं, किशोरवयीन आरोग्य समस्या. आता तुम्हाला किशोरवयीनचा एक पर्सनली मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही माझा व्हिडिओ मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. आपण ज्या किशोरवयीनबद्दल खूपच माहिती सांगितलेली आहे, त्यामध्ये आपण दर महिन्याला किशोरवयीनबद्दल माहिती सांगत असतो.
जी आपली तिमाही किशोर मुलींची बैठक होत असते, त्यामध्ये मी एक महिन्याला दर महिन्याला एक टॉपिक्सवर व्हिडिओ बनवत असते. तर त्यामध्ये तुम्हाला ह्या समस्या आहेत त्या डिटेल्समध्ये बघायला मिळतील. तर तुम्ही तो व्हिडिओ माझा नक्की बघा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. तर पुढची आपण मुद्दे बघूया. योजना व निधी. पहिलं आहे VHNC fund वापर नियोजन. आपला जो फंड आहे त्याचा काय वापर होतो, कुठल्या ठिकाणी वापरला जातो, ह्याविषयी आपण बोलू शकतो. दुसरं आहे आरोग्य योजनांची माहिती. आता JSY, JSSY, PMMVY ह्या ज्या योजना आहेत त्या काही महिलांना माहिती नाही आहे, तर आपण त्यावर सुद्धा आपण त्यांना माहिती देऊ शकतो की ह्या योजनेचा असं असं तुम्ही केल्यानंतर लाभ होतो. आपण ह्यावर देखील VHNSCची मीटिंग घेऊ शकतो. पुढे आहे तिसरं, आरोग्य शिबिर आयोजन. आता आरोग्य शिबिर फॉर एक्झाम्पलसाठी आजार असेल, नेत्र तपासणी असेल, त्या शिबिरांचं आयोजन करणार आहोत, त्याबद्दल तुम्ही माहिती देऊ शकता. चौथं आहे ग्रामपंचायत समन्वय. ग्रामपंचायतमध्ये मीटिंग्स होत आहेत, त्यामधील आपण माहिती देऊ शकतो. ह्यावर पण मी तुम्हाला एक पर्सनली व्हिडिओ हे करेन, त्यामध्ये काय ते डिटेल्समध्ये तुम्हाला नक्की सांगणार. पुढे बघूया आढावा व नियोजन. पहिलं, मागील बैठकीचा अहवाल. दुसरं आहे गावातील आरोग्य समस्या. गावात आता आरोग्य समस्या म्हणजे आजार जे काय आहे ते आपल्याला त्यावर मीटिंगमध्ये मांडता येतो विषय. तिसरं, पुढील महिन्याची कृती आराखडा. चौथं आहे जबाबदारी वाटप. आपण मीटिंग्समध्ये काय बोललो, काय जे काय झालं आहे त्यामध्ये आपल्याला जे मीटिंग्सला लोकं येतात त्यांची आपल्याला प्रत्येकाची सही घ्यायची आहे. एक आपल्याला वही तयार करायची आहे, जी माहिती आपण कोणत्या दिवशी दिली ती तारीख, दिनांक सगळं म्हटलं असतं ना माहिती लिहायची आहे आणि त्यांची जी लोकं आलेली आहेत त्यांची नावं आणि सही घ्यायची आहे. हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. तुम्ही एखादा जर टॉपिक्स घेतला तर त्याच्यावर खूप माहिती देऊ शकतो आपण. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.